जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, मी Nitin Gavande. अ, माझे स्मार्ट फार्मास्युटिकल ही W H O G M P manufacturing company आहे जळगावला आणि आम्ही ए पी आय आणि पेप्टाईड ए पी आय बनवतो. आपल्या उत्तर महाराष्ट्रातली पेप्टाईड ए पी आय बनवणारी आमची ही एकमेव कंपनी आहे आणि आम्ही व्यवसाय सुरू केला दोन हजार सहा साली. आतापर्यंत कंपनीला बरेच असे सर्टिफिकेशन्स आणि अवॉर्ड्स भेटलेले आहेत. अवॉर्ड्समध्ये आम्हाला दोन हजार अठरा एकोणावीस, एकोणावीस वीस, दोन हजार वीस एकवीस आणि दोन हजार एकवीस बावीस असे सलग चार वर्षाचे बेस्ट एक्सपोर्टर अवॉर्ड शासनाकडून आम्हाला भेटलेले आहे. आणि कंपनीकडे W H O G M P certificate, I S ओचे व्हेरियस सर्टिफिकेट असे सर्टिफिकेशनची फार मोठी रेंज आहे आणि आम्ही आमची उत्पादने पन्नास प्लस कंट्रीजमध्ये रेग्युलरली एक्सपोर्ट करतो. मराठा उद्योग कक्षातर्फे राज्यस्तरीय तिसरे महाअधिवेशन आपले जळगाव येथे वीस एप्रिल रोजी घडत आहे. ह्या महाअधिवेशनाला पूर्ण महाराष्ट्रभरातनं दोन ते अडीच हजार उद्योजक येणार आहेत आणि ह्या उद्योजकांना आपल्या सर्वांना प्रश्न पडेल की ह्या उद्योजकांना ह्या महाअधिवेशनातनं काय फायदा होईल. तर उद्योगाचं सर्वात महत्त्वाची जी स्टेप असते ती आहे नेटवर्किंग. तर तुम्हाला इथे सर्वांशी नेटवर्किंग होईल, तुमचे कनेक्ट्स वाढतील आणि त्या जोगे हे कनेक्शन वाढल्यामुळे तुमच्या व्यवसाय वृद्धीकरता त्याची तुम्हाला नक्कीच मदत होणार आहे. हे झालं जनरल आपण जे सर्व लोक व्यवसाय करता आहे त्यांच्याकरता. आणि बाकीचे जे नवउद्योजक असतील, बाकीचे काही जे स्टुडंट्स असतील त्यांच्याकरता ह्या सर्व यशस्वी उद्योजकांच्या प्रेरणेतनं ते काही गोष्टी शिकू शकतील आणि याच्यातनं एक चांगला आंतरप्रिनर आपण निर्माण करू शकू. शासनाच्या काही विविध असं संस्था आहेत त्यांच्यातनं तुम्हाला कर्ज घेता येतील, तुम्हाला त्यांचे जे काही शासकीय कार्यक्रम आहेत त्या कार्यक्रमांचा तुम्हाला त्या योजनांची तुम्हाला माहिती मिळेल आणि त्या माहितीच्या जोरावर तुम्ही तुमचा उद्योग नक्कीच निवडू शकतात. आपण सर्व एका इन्स्पिरेशनची आणि आपण सभोवताली जे सक्सेसफुल व्यक्ती बघतो आपण त्यांना भेटण्याची आपण फक्त मनोमनी कामना करत असतो, पण ह्या महाअधिवेशनाच्या निमित्ताने उद्योग जगतामधील बांधकाम क्षेत्रातली सर्वात मोठी व्यक्ती सतीश मगर साहेब या महाअधिवेशनाच्या निमित्ताने जळगाव नगरीत येत आहे. आपल्याकडे विलासजी शिंदे ज्यांनी आज पंचवीस ते तीस हजार लोकांना घेऊन एक रोजगार निर्मिती केली, ते असे उत्कृष्ट असे उद्योजक आपल्याकडे इथे येत आहे. या उद्योजकांबरोबर तुम्हाला वेळ घालवता येईल, तुम्हाला त्यांची इन्स्पिरेशन स्टोरी तुम्हाला ऐकता येईल आणि त्यातनं तुम्ही नक्कीच काहीतरी चांगली गोष्ट इथून घेऊन जाऊ शकाल अशी मला खात्री आहे.
आजच्या तरुणाईला माझं एक असं आव्हान असेल की फार्मास्युटिकल सेक्टरमध्ये किंवा ए पी आय मॅन्युफॅक्चरिंगमध्ये किंवा इम्पोर्ट एक्सपोर्ट या व्यवसायामध्ये त्यांना जी पण गरज लागेल ती गरज पूर्ण करण्याचा मी माझ्या परीने पूर्ण प्रयत्न करेल. तुम्हाला माझं मार्गदर्शन नेहमी याकरता भेटत असेल. नवोद्योजक जो असतो त्याला सर्वात मोठे आव्हान असते की मी जे विचार करतो आहे तो विचार प्रत्यक्षात अंमलात येईल का नाही, आणि तो ह्या अशा कन्फ्युजन स्टेट ऑफ माइंडमध्ये असतो. पण आज आपले जे यशस्वी उद्योजक असतात त्यांच्या मार्गदर्शनाने आणि त्यांच्या अनुभवाने आपल्यातला जो न्यूगंड असतो किंवा आपल्यातली जी भीती असते ती भीती नक्कीच ह्या अधिवेशनाच्या निमित्ताने दूर होईल. आणि आपण आपला विचार आपण करू शकत नाही की आपण ती आर्थिक जडणघडण त्याची कशी करावी, आपण त्याचं नेटवर्किंग कसं करावं, त्याकरता ह्या अधिवेशनातनं इथल्या नेटवर्किंगचा तुम्हाला प्रचंड फायदा होईल. आणि असे बरेचसे असे विषय आहे की ज्याबद्दल आपल्याला आकलन नसतं, तर ते ह्या महाधिवेशनाच्या निमित्ताने ह्या अशा निरनिराळ्या व्यक्तींना भेटून नक्कीच तुम्हाला यामध्ये मदत होईल. हे जे आपले अधिवेशन वीस एप्रिलला राजे संभाजी राजे नाट्यगृहामध्ये होत आहे त्याची ऑनलाईन नोंदणी आपली चालू आहे. पण ज्या कोणाला ऑनलाईन नोंदणी शक्य झाली नसेल ती आपण स्पॉटवर पण करण्यात येईल. त्यामुळे ह्या अधिवेशनाला आपण चांगल्यात चांगल्या संख्येने हजर राहावे अशी मी आपल्याला विनंती करतो.